Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. जानकर यांचा फडणवीस यांच्यावर पलटवार. माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे नेते उत्तमराव जानकर व भाजपामधून राष्ट्रवादीत जाऊन लोकसभा लढवणारे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावरती अकलूज येथील जाहीर सभेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाव न घेता टीका केली होती. दरम्यान त्यांच्या टीकेला माळशिरस या ठिकाणी बोलताना उत्तमराव जानकर यांनी पलटवार केलाय.
अकलूजच्या सभेमध्ये आल्यानंतर गेल्या दहा वर्षामध्ये या तालुक्यासाठी काय केलं हे उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेबांचं कर्तव्य होतं. शिवाय गेली पस्तीस वर्ष आम्ही देवेंद्र फडणवीस साहेब किंवा भारतीय जनता पार्टीबरोबर होतो. पस्तीस वर्षामध्ये या तालुक्याला काय दिले हे सांगणं अपेक्षित होतं, परंतु त्या ठिकाणी त्यांनी शिव्याशाप देणं किंवा सत्यानाश होईल, परमेश्वर त्यांचा सत्यानाश करेल अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि निश्चितपणानं ही तालुक्यातली जनता कोणाचा सत्यानाश करते ही येणाऱ्या चार तारखेला मात्र नक्की कळणार आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.